रोज रोज भाजीला काय बनवायचा हा प्रश्न आपल्या सगळ्यांना तर पडतोच आणि तीच तीच फ्लावरची भाजी किंवा पत्ताकोबी, भेंडी अशा प्रकारच्या भाज्या खाऊनसुद्धा टिफिनमध्ये कंटाळा येतो. तर मग अशा प्रकारची छान अशी गवारीची सुकी भाजी तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा नेऊ शकता आणि सकाळच्या वेळी घाई गडबडीमध्ये सुद्धा अगदी झटपट बनते आणि खाण्यासाठी सुद्धा अतिशय छान लागते. चला तर मग मंडळींनो, ही झटपट अशी छान अशी गवारीची सुकी भाजी कशी बनवायची ते बघूयात. या जवळपास अर्धा किलो शेंगा आहेत, तर या कशा प्रकारे तोडायच्या चला तर सांगते. पण याआधी ना ह्या शेंगा गावरानी नाही आहेत. गावरानी शेंगा एकदम बारीक असतात आणि ज्यावेळेस आपण त्यांना तोडतो तर हाताला खाज वगैरे अशी येते. पण याचीसुद्धा भाजी खूप छान लागते आणि सध्या ज्या आहेत तर तशा शेंगा मिळत नाही. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ना आपल्याला अशा प्रकारे त्याची शीर काढून घ्यायची आहे आणि मग त्याला तोडायचं आहे, जसं आपल्याला हवं तसं लहान मोठं अशा प्रकारे. तर प्रत्येक वेळेस शीर येईल असं नाही, पण जो जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढ्या त्या तोडून घ्यायच्या. तोडल्यानंतर मी यांना स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतल्या, कारण सध्या उन्हाळा किंवा पावसाळा असे दोघी ऋतू एकत्रित असल्यामुळे काय होतं की त्यांना माती वगैरे फार लागलेली असते. त्यामुळे भाजी करण्याच्या आधी आपल्याला हे दोन ते तीन पाण्याने छान अशा चोळून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. शेंगा छान धुवून घेतल्या आणि एका साईडला एका भांड्यामध्ये मी त्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता चला भाजी बनवण्यासाठी फक्त आपल्याला ह्या तीन साहित्यांची गरज आहे. तर इथे दोन मीडियम साईजचे कांदे मी छान बारीक कट करून घेतलेले आहेत आणि ह्या मिरच्या, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. आणि इथं आलं आणि लसूण एखाद्या खिसणीने किंवा मिक्सरमधून तुम्हीसुद्धा हे वाटून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला अशा मिरच्या भाजीमध्ये नको असतील तर तुम्ही आलं लसूण आणि मिरचीचा ठेचासुद्धा त्यामध्ये घालू शकतात. तर चला आता भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला या ठिकाणी ना तेलाचं जे प्रमाण आहे तर ते थोडंसं जास्त घालावं लागणार आहे, कारण की ही भाजी संपूर्ण आपण फक्त तेलावरतीच शिजवणार आहोत, अजिबात पाण्याचा वगैरे वापर आपण करणार नाही आहे. त्यामुळे फक्त त्यामध्ये तेल थोडंसं जास्त प्रमाणात घाला. ज्यावेळेस भाजी शिजेल तर ती तेलामध्ये छान मिक्स होईल आणि कोरडी भाजीला थोडंसं आपण जास्त प्रमाणात तेल वापरलं की चवीलासुद्धा ती भाजी छान लागते. तर तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं त्यामध्ये घालायचं आणि ते छान फुलू द्यायचं. जिरं मोहरी छान फुलली की जे आपण त्या मिरच्या ज्या कट करून घेतलेल्या होत्या तर त्या यामध्ये घालून घ्यायच्या. आणि आलं लसूण मिरचीचा जर तुम्ही ठेचा बनवलेला असेल तर तो ठेचा यामध्ये प्र पहिल्यांदा घालून घ्यायचा म्हणजेच मिरचीचा जो कच्चेपणा वगैरे आहे तर तो संपूर्ण निघून जाईल. तर मिरच्या जवळपास आपल्याला तीन ते चार मिनिट छान तेलामध्ये अशा प्रकारे फ्राय करून घ्यायच्या आहेत. म्हणजेच मिरच्या छान फ्राय झाल्या की त्यांचा सगळा तिखटपणा भाजीमध्ये छान असा उतरतो. तर इथे व्हिडिओत बघू शकता तुम्ही मिरच्या आपल्या थोड्याशा छान अशा फ्राय झालेल्या आहेत. तर आता आपण कांदा टाकून घेणार आहोत. सगळ्यात आधी आलं लसूणची पेस्ट वगैरे काहीही टाकायची नाही. सगळ्यात आधी मिरच्या, त्यानंतर कांदा आणि कांद्याला छान असा गुलाबी सर कलर आला की त्यानंतरच मग त्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. नाहीतर मग काय होईल, आलं लसूणची पेस्ट लगेचच जळून जाते आणि मग ती चवीला अजिबात चांगली लागत नाही. त्यामुळे कांदा छान गुलाबीसर कलर आला की मग त्यानंतर आलं लसूणची पेस्ट त्यामध्ये घालायची. कांदा पटकन आपला छान असा परतला गेला पाहिजे, त्यामुळे थोडंसं मीठ आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. जेवढं कांद्याला वगैरे रिक्वायर्ड आहे तेवढंच मीठ आपल्याला पहिल्यांदा त्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे मीठ टाकलं म्हणजे कांदा छान लवकर मऊ होतो. तर इथं आपला कांदा तीन ते चार मिनिटानंतर छान असा मऊसूद झालेला आहे किंवा त्याला एक छान गुलाबीसर कलर आलेला आहे. खूपसुद्धा आपल्याला त्याला जाळायचा नाही आहे. छान गुलाबी कलर आला की त्यामध्ये आपण जी आलं आणि लसूणची जी पेस्ट करून घेतली होती म्हणजेच किसून, तर ती यामध्ये घालायची आहे. सकाळच्या घाईगडबडीच्या वेळीमध्ये ठेचा वगैरे करायला वेळ मिळत नाही, तर अशा वेळी पटकन कांदा, मिरची आणि आलं लसूण थोडंसं ठेचून किंवा किसून घेतलं की लगेचच झटपट अशी भाजी आपल्याला टाकता येते. त्यामुळे मग अशा प्रकारे सिंपल पद्धतीने सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. कांदा आणि मिरच्या आपल्या छान अशा फ्राय तर झालेल्या आहेत, पण फक्त आता आलं लसूणची जी पेस्ट आहे तर तिचा जो कच्चेपणाचा वास आहे तर तो संपूर्ण निघेपर्यंत आपल्याला त्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. फक्त दोन ते तीन मिनटामध्ये छान अशा फ्राय होतात. छान फ्राय झालं की त्यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव एक ते दीड चमचा आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे धन्यांचं कूट. तर यामध्ये मेन इन्ग्रेडियंट म्हणजेच धन्यांचं कूट आहे आणि जी भाजीला आहे तर ती छान अशी चव येते. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्याला गरम मसाला वगैरे घालायचा नाही आहे. आणि हो, जर तुम्हाला याऐवजी मिरच्यांच्या ऐवजी जर लाल तिखट मसाला घालायचा असेल किंवा लाल तिखट घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. हळद आणि धना पावडर टाकल्यानंतर छान असं आपल्याला व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे शेंगा आपण छान स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या तर ते शेंगा सगळ्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. किंवा मिक्स करण्याच्या आधी आपण थोडंसं कांद्यामध्ये वगैरे मीठ घातलेलं होतं तर त्याचा अंदाज घेऊन भाजीला जेवढं रिक्वायर्ड आहे तर तेवढं मीठ आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मीठ त्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला हे परत व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथं शेंगा छान अशा व्यवस्थित सगळ्या मिक्स करून घेतलेल्या आहेत.
आता शेंगांना छान अशी वाफ यायला हवी त्यासाठी झाकण ठेवणार आहे दोन ते तीन मिनटं आणि मधून मधून आपल्याला ह्या शेंगा परत परतत राहायच्या आहे. अजिबात असं पा पूर्ण लगेचच झाकण ठेवून नंतर दहा पंधरा मिनटांनी असं नाही, तीन तीन मिनटाला आपल्याला हे छान असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की ह्या शेंगा खाली लागत आहेत किंवा थोड्याफार जळत आहेत तर काय करायचं, आपण जे झाकण ठेवतो ना तर त्यावरती थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं ताटामध्ये, म्हणजेच काय होतं की शेंगा ज्या आहेत तर त्या खाली लागणार नाहीत आणि त्यांची छान अशी वाफ होईल. तर इथं मी दोन ते तीन वेळेस शेंगा उघडून बघितल्या आणि मधून मधून छान असं परततसुद्धा घेतलं. आता तीन सात ते आठ मिनटानंतर शेंगा छान शिजल्या आहेत. तर तीन ते चार चमचे असं ओबडधोबड कुटलेलं किंवा मिक्सरमधून फिरवलेलं आपल्याला ए भाजून घेतलेलं शेंगदाण्यांचं कूट यामध्ये घालायचं आहे. शक्यतो ना असं ओबडधोबड कुटलेलं शेंगदाण्यांचं कूट यामध्ये घाला, म्हणजेच भाजीची जी चव आहे तर ती अतिशय छान लागते. शेंगदाण्यांचं कूट टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. तर इथे परत आपल्याला एक मिनिटभर छान कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम बंद करून टाकायची. चला तर मग या ठिकाणी तयार आहे मस्त अशी आपली गवारीची सुकी भाजी, जी की सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी आपण झटपट अगदी कमी वेळामध्ये बनवू शकतो आणि चवीलासुद्धा छान लागते. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला ही झटपट होणारी रेसिपी कशी वाटली मला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.